काय 22 तारखेची सगळ्या देशामध्ये तयारी झालेली आहे. आम्ही सुट्टी पण काल जाहीर केलेली आहे राज्य सरकारने आणि सगळ्या इमारतींवर हे आपण लाइटिंग वगैरे सोडणार आहोत. एक उत्साहाचं वातावरण आहे आणि मी आणि एकनाथराव पण उद्याच्याला संध्याकाळी निघालेलो.
दादा, शहरातल्या प्रश्नांवरती पालिकेचे अधिकारी बोलायला तयार नाही पत्रकारांसोबत.
तिकडे जाणार. कुठले प्रश्न बाबा?
शहरात जे राडारोडा टाकला जातो नदी पात्रामध्ये किंवा सरपोतदांचा एवढा मोठा विषय आहे, 7 वर्ष झाले बंद आहे.
एकूणच कुठलाही
कुठला विषय असेल तर ते
नाही, नाही, ऐका ना, ऐका ना, बाईट शहराच्या बद्दल कोणी दिला पाहिजे? शेखर सिंग दिला पाहिजे. त्याच्या आधी कसं होतं, महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी, मग सभागृह नेता वगैरे वगैरे खूप जण असायचे आणि ते तुम्हाला माहिती त्या ठिकाणी द्यायचे. आता तसं नाही, आता तिथं बॉडी नाही. खालच्या अधिकाऱ्यांनी दिलं तर खालच्या अधिकाऱ्यांना जर त्यांनी अधिकार दिला कुणी आयुक्तांनी किंवा तुम्ही ह्या विषयाच्या बद्दलचं स्टेटमेंट करा तर ते असतं. परस्पर बोललं तरी त्याच्यावर ऍक्शन होईल. त्याच्या संदर्भातले काही जर मी फार तर शेखर सिंग यांना सांगतो की शेखर सिंग अशा अशा पद्धतीचे त्यांचे प्रश्न आहेत, तुम्ही त्या बाबतीमध्ये आठवड्यातनं 15 दिवसातनं प्रेस घेऊन त्याची उत्तर द्या, असं करूया.
दादा, टी.डी.आर घोटाळ्यापूर्वी ते माध्यमांसमोर येत होते, पण त्यानंतर ते आलेच नाही आणि बोलतच नाही.
बरं, आता बोलतील, आता ते सगळे संपवले.